नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाणी समस्या घेऊन थेट सरपंचाच्या घरी नागरिकांचा मोर्चा. सरपंच प्रतिनिधी यांची उडवा उडवीची उत्तरं, नागरिक आक्रमक. निजामपूर साक्री तालुक्यातील निजामपूर ग्रामपालिकेत नागरिकांचा मोर्चा. वार्ड क्रमांक 5 येथील पाणी टंचाईची समस्या लक्षात घेता वार्डमधील सर्व महिलांनी ग्रामपालिकेत आज मोर्चा नेला असून सरपंच प्रतिनिधी भूषण वाणी यांनी 2 तास नागरिकांना ग्रामपंचायतमध्ये थांबवून वाट बघायला लावली. यावेळी ग्रामसेवक राहुल मोरे यांनी देखील सरपंच प्रतिनिधी यांना संपर्क करून ग्रामपालिकेत येण्यास सांगितले, मात्र ते काही आले नाही. शेवटी संतप्त नागरिकांनी थेट सरपंचांच्या घरी मोर्चा घेऊन गेले. तेथे सरपंच प्रतिनिधी भूषण वाणी यांना नागरिकांनी घेराव करून पाणी टंचाईबाबत जाब विचारला. दिवसेंदिवस पाणी टंचाई समस्या वाढत असून तुम्ही जाब विचारायला आलेल्या नागरिकांना तुमच्याकडून जसे होईल तसे करा, माझ्यावरती केस करा, कुठेही तक्रार करा, मला पटेल तसं मी नियोजन करेल, मला कोणीही काही विचारू नका, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरे दिली. यामुळे संतप्त नागरिक व सरपंच यांच्या घराजवळ एकच गोंधळ झाला होता. नागरिकांनी घेराव करून पाणी टंचाईबाबत जाब विचारला, मात्र सरपंच यांनी नागरिकांचे समाधान होईल असे एकही उत्तर दिले नाही. दिवसेंदिवस पाणी टंचाई समस्या वाढत आहे. पाणी टंचाईला सामोरे जावे लागले. पाणी टँकरने सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. गावातील प्रथम नागरिक असे उत्तर ग्रामस्थांना देत असेल तर नागरिकांनी कोणाला जाब विचारायचा असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सुरेश मोरे, प्रकाश बच्छाव, सदस्य रमेश कांबळे यांनी देखील मध्यस्थी करून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थ पाणी समस्येला एवढे कंटाळे आहेत म्हणून त्यांना हे पाऊल उचलावे लागलं. यावरती ग्रामसेवक राहुल मोरे यांनी लेखी आश्वासन दिले आहे की 3 ते 4 दिवसात नवीन केलेले बोरवेलमध्ये मोटर टाकून पाणी सुरळीत करू असे त्या लेखी पत्रामध्ये म्हटले आहे.
लेखी द्या मला. लावून द्या, लावून द्या, जा. दे, लावून द्या, लावून द्या, पंचायतला कुलूप लावून द्या. जा. काही गरज नाही, मी तुला काही मागायला वालू नाही, तू काय सांगू नको. काय नाही, काय नाही म्हणतो, तुम्हाला काही मते मागायला नाही म्हणू.
एक मिनिट ऐकलं, सोळा पण आमना गल्लीत पाणी नाही. तेवढं लीक काढायला आम्ही
काय नाही, तुम्हाला मार्ग मोकळे, तुम्हाला मार्ग मोकळे. नाही जमणार मला, मला वेळ येते, मला वेळ येते, पंचायतला येत जा.
इथं निवडा पुरतच रे का बच्चे?
पंचायत नाही ना.
कडे येऊ.
मला वेळ जा तुम्ही.
सांगा मला ते सांगतायत ना.
अरे मोठला शेट नाशिक गोट रे रे.
आणि तुमचा चांगला ना बरं. तुझ्या पाणी पेटीन का बरं तुम्हाला?
मी सांगितलं ना तुम्हाला, तिथं कंप्लेंट घ्यायला अधिकारी आहे, त्याला कंप्लेंट द्या.
मला पाच वार्डावाला आणि एक वार्डावाला कौतुक करणार काय आम्हाला? मग अहो काय करणार एक वार्डावाला आणि पाच वार्डावाला?
हा?
कोणता काम करणार आहे तू?
कोणता?
कोणता काय काम?
चालणार एखाद देस ना तुला काय नाही काय करायचं?
चांगल्या लोकांना तुमचा पाणी वापरतो.
गटे सगळे केले.
सूर्या फोन राहणार दोनदा.
5 नंबर वार्डवाले यायचे नाही म्हणे.
बोललो काय येऊन जाऊन काय तुमचंच कौतुक का?
नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर कल्याण काळे विजयी झाल्याबद्दल सिल्लोड शहर काँग्रेसच्या वतीने पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. न्यूज रिपोर्टर शेख निलोफर, सिल्लोड. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आय अल्पसंख्याक विभागचे सरचिटणीस कैसर आझाद शेख, सिल्लोड युवक काँग्रेस शहर अध्यक्ष जाबेर पठाण, आझम खान पठाण, असलम कुरेशी, सय्यद अजहर, अनिस शेख, शेख अतीक, कलीम शेख, शेख अफसर आदी उपस्थित होते.